हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आता वाजले रात्रीचे 9:30 आणि मी इथे बघू शकता खोबरं सकाळी नारळ फोडलेला होता, तो खोबरं चिरून वगैरे ठेवलेलं आहे. तिथे बघू शकता असं पूर्ण पांढरं करून ठेवलेलं आहे, असं पाठीमागचं जे काळं काढून टाकलेलं आहे टरपाल म्हणजे. तर मला त्याचं काहीतरी बनावं, कारण की सकाळी फोडून ठेवलेलं आहे त्यामुळे मग तसाच वाया जाईन, कारण फ्रीजमध्ये सुद्धा टिकत नाही आहे, लई त्याचा वास वगैरे येतो. मग काहीतरी बनवावा. तर तवा ठेवलेला आहे, तर शेंगा भाजायच्या आहे वल्ल्या. तर ते बघू शकता छान अशा स्वच्छ धुवून आणलेली आहे शेंगा. म्हणलं बर्फी करता करता काही तर मग शेंगा पण भाजता येईल. आणि सकाळची कधी कधी लाईट असते तर कधी नसते. तर इथे बघू शकता तव्यावर मांडलेले आहे शेंगा, म्हणजे भाजून घ्यावा. तसं तर ब्लाऊजच शिवायचा होता मला, पण ब्लाऊज शिवायचा कॅन्सल केला. ब्लाऊज शिवायचं म्हणजे लटकन वगैरे बनवायचं राहिलेलं होतं. ते बघ अशी माती होती, माती पूर्ण धुवून काढली. आता पावसाळा चालू आहे त्यामुळे शेंगा काटा मातीच येत असते, जर नाही काढल्या तर कोंब येतात. तर या शेजारच्या मावशीने आम्हाला शेंगा दिल्या होत्या, कारण की एकादस होती काल, त्यामुळे मग काल काही भाजल्या, मग आज होत्या तेवढ्या शेंगा धुतल्या आणि भाजायला ठेवलेल्या आहे. तर चला मी आज बर्फी बनवून दाखवणार. एक पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली होती बर्फी बनवताना, आज पुन्हा दाखवते वेगळ्या पद्धतीने. तर इथे बघू शकता मी असा ब्लाऊज शिवलेला आहे. इथे फक्त पॅच लावलेला आहे, फक्त काट इथं लावलेली नाही, खाली गोट मारला आहे, फक्त अशी लेस लावलेली आहे बघू शकता. आणि असा ब्लाऊज. त्यानंतर आता फॅशन चालू आहे असे ब्लाऊज बाह्यांची डिझाईनची बघू शकता, तर असे शिवलेलं आहे. तर नॉट शिवून ठेवलेले आहे इथं बघू शकता हे दोन. तर म्हणलं त्याचं लटकन बनवा, मग जोडावं, मग हुक्क लावायची होती, पण म्हणलं चला आता शेंगा भाजावा, नारळची बर्फी बनवा. तर इथे बघू शकता हा पूर्ण असा त्याचा कचरा म्हणजे उरलेलं कापडं, कारण की जोपर्यंत ब्लाऊज होत नाही तोपर्यंत त्याच्यातलं सगळं जपून ठेवावं लागतं. कोणता कापड केव्हा कामा येईल कळत नाही. असं तुकडा आता याचं लटकन बनवायचं आहे म्हणून ठेवलेलं आहे मी. मी जोपर्यंत ब्लाऊज मला परफेक्ट पूर्ण शिवून होत नाही, लेस लटकन वगैरे सगळं लावून, तोपर्यंत मी याचं छोटं जे काम येत नाही हे सुद्धा जपून ठेवीत असते. कधी कधी जॉईंट करूनसुद्धा शिवता येईल. तिथे बघू शकता मी काठ होती त्याचीच नॉट बनवलेली आहे अशा पद्धतीने.
चला, तुम्हाला कसा वाटला ब्लाऊज नक्की कमेंट करून सांगा. तर मी असा हा ब्लाऊज शिवलेला आहे. 3 प्रिन्सेस कट आहे हा ब्लाऊज. इथे बघू शकता अशा पद्धतीचा कट न करता, कारण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला कट का नाही करायचा. इथे बघू शकता पूर्ण कट नाही केलेलं मी, तसं शिवलेलं आहे. 3 प्रिन्सेस कट हा. चला मग आता बर्फी बनवून घेते. तर कसा वाटला ब्लाऊज नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बघू शकता मी हे खोबरं कापून ठेवलेलं आहे चिरून, असे स्लाईस करून बारीक पातळ असे धुत आहे मी, कारण की हे कचरा असतो नारळाच्या शेंड्याचा वगैरे, तर तो मी आता मिक्सरला फिरवून घेणार आहे. धुवून स्वच्छ असं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. तर आता मी बारीक वाटून घेणार आहे. त्यानंतर बघू शकता मी तो सगळं असं बारीक वाटून घेतलेलं आहे, म्हणजे असं काहीच ठेवलेलं नाही तुकडे टाकडे वगैरे. तर आता त्याचं आम्हाला दूध काढून घ्यायचं आहे, म्हणजे केसांना पण होईल बर्फी होईल, एका दगडात दोन पक्षी मारायचे तशा पद्धतीने. ते इथे बघू शकता मी पूर्ण हातात मूठ घेतलेली आहे आणि पूर्ण पाण्याचं पिळून काढलेलं आहे. इथं बघू शकता अशा पद्धतीने. तर त्यानंतर मग मी हे सगळं पिळून काढलं वाटीमध्ये. हे संध्याकाळच्या पारी केसांना लावायचं, म्हणजे केस चांगले चमकदार होतात, वाढतात, गळत नाही वगैरे. हे लावायचे आणि सकाळच्या पारी शॅम्पू न लावता फक्त धुवून काढायचे. तर मी हे पूर्ण आता गाळून घेणार आहे, त्यामध्ये काही कण वगैरे पडलेले आहेत ते. त्यानंतर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1.5 वाटी मी साखर टाकलेली आणि 0.75 वाटी पाणी. साखर विरघळ असतो, चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर पूर्ण साखर विरघळली पाहिजे. आपल्याला पाक वगैरे काही बनवायचं नाही, फक्त साखर वितळून घ्यायची आहे. तर तोपर्यंत साखर वितळते तोपर्यंत मी ते गाळणीने गाळून घेतलेलं आहे. तिथं माझ्या एका हातामध्ये कॅमेरा आहे आणि एका हातामध्ये मी हे गाळीत आहे, त्यामुळे बघू शकता कसं सांडत आहे. तर तुम्ही पूर्ण असं गाळून घेऊ शकता आणि जो चौथा आहे तो टाकू शकता इकडं. तर मी एवढं जास्त काय काढलेलं नाही, थोडंच काढलेलं आहे, म्हणजे आपली बर्फी छान लागायची नाही, त्यामुळे मी अर्ध्या याचं काढलं. इथं छान उकळी आलेली आहे. तर त्या उकळीमध्ये आता हा पाक फक्त थोडासा चिकट झाला पाहिजे, हाताला असं आपला चिकटला पाहिजे, म्हणजे आपलं परफेक्ट अशी बर्फीला मेजरमेंट येईल, म्हणजे छान अशी बर्फी होईल. तिथे मी पूर्ण असं खोबऱ्याचा पूर्ण किस टाकलेला आहे तो चौथा. तिथं बघू शकता छान असं जोपर्यंत असं पूर्ण सुकं होत नाही तोपर्यंत असं मिक्स करत राहायचं आहे. पण अचानकच पिहूची तब्येत बिघडली. पिहूला संध्याकाळी उलटी झाली होती, म्हणलं ते बरं लागन, पण ती झोपली, झोपतच नाही, उलटी केली गोधडीमध्ये. त्यामुळे आता वाजले रात्रीचे 10. म्हणलं चला दवाखाने उघडे असतात 11 वाजता, तिला घेऊन जावा म्हणून मी आता तिला चालले हॉस्पिटलमध्ये घेऊन.
तर तशीच माझी बर्फी राहील. तसा गॅस बंद केला आणि झाकण ठेवलं. तर आता मी चालली तिला घेऊन, म्हणलं बरं वाटेल, कारण सर्दी वगैरे होती, पण आता काहीच नाही, फक्त नुसतं उलट्या होत्या 2-3 वेळा, जास्त रिस्क नको रात्रीच्या वेळेस. त्यानंतर मग घरी आले, मग पूर्ण असा व्हिडिओ काढताच आला नाही. तिथे उशीर छान अशी आपली बर्फी बनवून झालेली. अर्धा तास ठेवायची आहे, मी आता ही रात्रभरच ठेवणार आहे थंड व्हायला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. तर तुम्हाला कसा वाटला ब्लाऊज डिझाईन्स वगैरे? रात्रीचे कितीही वाजू तरी मी जे ठरवलं ते मी करीतच असते. तिथं वाया जाईन म्हणून नारळाची बर्फी करून ठेवली. शेंगा आता ऊन नाही वगैरे त्यामुळे मग खराब होतात, त्यामुळे भाजून वगैरे ठेवला. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद. सबस्क्राईब नक्की करा.